Aaditya Thackeray यांच्या वरळी मतदारसंघामध्ये पैसे वाटपाचे आरोप करण्यात आले. ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रभाग क्रमांक 193 उमेदवार हेमांगी वरळीकर यांच्या पतीनं पैसे वाटल्याचे अपक्ष उमेदवाराचे आणि शिंदे सेनेचे आरोप आहेत. ठाकरेंच्या सेनेचे हरीश वरळीकर बैठकीच्या नावाखाली महिलांना बोलावून पैसे वाटल्याचे आरोप केलेले आहेत आणि या सगळ्या संदर्भातले अनेक व्हिडिओ सुद्धा समोर आले. ठाकरेंच्या सेनेचे माजी शाखा प्रमुख सूर्यकांत कोळी यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे ते अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. यात सूर्यकांत कोळी यांनी ठाकरेंच्या सेनेचे व्हिडिओ समोर आणलेले आहेत. तर Aaditya Thackeray यांच्या वरळी मतदारसंघामध्ये पैसे वाटपाचे आरोप करण्यात आले आहेत. तर Aaditya Thackeray यांच्या मतदारसंघामध्ये पैसे वाटपाचा आरोप झालाय आणि या सगळ्या संदर्भातले अपक्ष उमेदवारांनी व्हिडिओ सुद्धा समोर आणलेले आहेत.